मागच्या एका महिन्यात महाराष्ट्र काँग्रेसमधून 3 नेते गेले. पहिल्यांदा मिलिंद देवरा हे काँग्रेस सोडून शिंदेंच्या शिवसेनेत गेले. त्यानंतर बाबा सिद्दीकी यांनी काँग्रेस सोडत अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आणि काल अशोक चव्हाणांनी राजीनामा देऊन आज उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत अखेर भाजपमध्ये प्रवेश केलाय. राज्याचे मुख्यमंत्री राहिलेले अशोक चव्हाण हे आपल्यापेक्षा ज्युनियर असणाऱ्या शिंदे किंवा दादांच्या नेतृत्वात राहू शकणार नाहीत, त्यामुळे ते भाजपमध्ये जातील हे स्पष्ट होतं. असो, तर आपला मूळ मुद्दा आहे तो म्हणजे अशोक चव्हाणांनी आमदारकीचा आणि काँग्रेसचा राजीनामा दिला, ते भाजपात गेले, पण ते आत्ताच का गेले? अशोक चव्हाण राजीनामा देतील, भाजपमध्ये जातील या चर्चा गेल्या वर्षभरापासून चालू होत्या, पण आत्ताच अशोक चव्हाणांना भाजपमध्ये घेऊन हा डाव मारून भाजपने नेमकं काय मिळवलंय जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय bolbhidu. अशोक चव्हाणांच्या पक्षप्रवेशामुळे भाजपने साधलेला पहिला डाव आहे तो म्हणजे मराठा मतदार आणि मराठवाड्याचं कॉम्बिनेशन. मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनामुळे मराठा विरुद्ध ओबीसी मतदारांमध्ये उभी फूट पडलीय असं चित्र आहे. एकनाथ शिंदेच्या माध्यमातून मराठा मतदार आकर्षित करणं तर देवेंद्र फडणवीसांच्या माध्यमातून ओबीसी मतदार कायम ठेवण्याची खेळी केंद्र सरकार करत असल्याचं बोललं जातं. मात्र असं असलं तरी एक वस्तुस्थिती मान्य करावी लागते, ती म्हणजे भाजप मराठा नेतृत्वाच्या पायरीवरती बॅकफुटला पडताना दिसतीये. भाजपच्या एका बाजूला शिंदे आहेत आणि दुसऱ्या बाजूला अजित पवार आहेत. हे दोन्ही नेते मराठा लीडर म्हणून ओळखले जातात, पण याच वेळी भाजपमधनं आक्रमक मराठा नेतृत्व समोर येताना दिसत नाही. आज स्टेट भाजपमध्ये जे काही मराठा लीडर आहेत ते कधीच मराठा या आयडेंटिटीनं समोर आलेले नाहीयेत. विशेषतः मराठवाड्यातनं मराठा लीडर समोर आणण्याची गरज ही भाजपला होती आणि हीच गरज अशोक चव्हाणांच्या निमित्ताने पूर्ण झाल्याचं दिसतं. अशोक चव्हाणांच्या पक्षांतरामुळे भाजपला स्वतःच्या पक्षात प्रस्थापित मराठ्यांचं नेतृत्व मिळतं, याशिवाय ते मराठवाड्यातनं येत असल्यानं विशेष महत्त्व प्राप्त होतं. आज मराठवाड्यातनं येणारे भाजपचे नेते पाहिले तर पंकजा मुंडेंना साईडलाईन केल्याचं दिसतं. भागवत कराड असोत की अतुल सावे असोत किंवा अगदी रावसाहेब दानवे असोत, यापैकी कोणताच नेता मराठवाड्याचा नेता म्हणून समोर आलेला दिसत नाही किंवा आपला मतदारसंघ सोडून मराठवाड्यातल्या इतर ठिकाणी या नेत्यांचा प्रेझेन्स नाहीये. अशा वेळी मराठवाडा आणि मराठा हे समीकरण भाजपला जुळवून आणता आलेलं आहे. यामुळे भाजपला साध्य होणारी महत्वाची गोष्ट म्हणजे मराठा मतदार पूर्णपणे भाजपच्या विरोधात जाणार नाही. विशेषतः जे प्रस्थापित नेतृत्व असतं म्हणजे पंचायत समिती ते झेडपीवरचे मराठा लीडर, अशा नेत्यांना आपल्या भागातनं मराठा पर्याय उभं करण्यात भाजपचं हायकमांड यशस्वी ठरताना दिसून येतं. अर्थात भाजपने अशोक चव्हाणांच्या राजीनाम्यातनं साधलेला महत्वाचा डाव म्हणजे राज्यामध्ये भाजपची ही इमेज मराठा विरोधी होत असताना पक्षाने मराठवाड्यातनं मराठा लीडर आपल्या पक्षात घेणं हाच म्हणता येईल. अशोक चव्हाणांच्या पक्षप्रवेशामुळे भाजपने साधलेला दुसरा डाव म्हणजे आगामी येणाऱ्या राज्यसभेच्या निवडणुका. राज्यसभेच्या 6 जागांसाठी 27 फेब्रुवारीला मतदान पार पडणार आहे. मात्र भाजप या निवडणुकीत आपला चौथा उमेदवार देऊन महाविकास आघाडीला धक्का देणार असं बोललं जात होतं.
सध्या भाजपकडे 104, शिंदेकडे 39 तर अजित पवारांकडे 41 आमदार आहेत. दुसरीकडे महायुतीला समर्थन देणाऱ्या अपक्ष आमदारांची आणि छोट्या पक्षांची संख्या सुद्धा 20 पेक्षा जास्त आहे. थोडक्यात काय तर महायुतीकडे सध्या एकूण 210 पेक्षा अधिक आमदार आहेत, तर महाविकास आघाडीकडे काँग्रेसचे 43, ठाकरे गटाचे 16 आणि पवार गटाचे 12 असे एकूण 70 पेक्षा अधिक आमदार आहेत. रिक्त 6 जागांसाठीचा कोटा हा 41 मतांचा असल्यानं भाजपचे 3, शिंदे आणि अजित पवार गटाचा प्रत्येकी एक एक आमदार सहज निवडून येऊ शकतो. राहिलेली एक जागा ही काँग्रेसची असेल, ज्या उमेदवाराला शरद पवार गट आणि ठाकरेंची सेना मतदान करू शकते. थोडक्यात काय तर काँग्रेस आपला एक उमेदवार पवार आणि ठाकरेंच्या मदतीने सहज निवडून आणू शकतो. पण जर का भाजपने चौथा उमेदवार दिला तर काँग्रेसची मतं फोडण्यासोबतच पवार आणि ठाकरेंचे अन्य आमदार आपल्याकडे व्हीपच्या माध्यमातून खेचून घेण्याची खेळी भाजप खेळताना दिसून येईल. मग अशावेळी दुसऱ्या क्रमांकाच्या पसंती क्रमांकाची जादूची कांडी खेळली जाईल. पण हा चौथा उमेदवार कोण असू शकतो तर हा उमेदवार अशोक चव्हाण असू शकतात. आता अशोक चव्हाण जर महायुतीचे उमेदवार असतील तर काँग्रेस समोर दोन आव्हानं उभी राहतात. कशी तर अशोक चव्हाणांच्या पक्षांतरामुळे काँग्रेस नाना पटोलेंचा पाठिंबा असणारा उमेदवार उभा करू शकतं किंवा काँग्रेसकडून जो कोणी उमेदवार येईल ती व्यापक आमदारांच्या पाठिंब्यावर ठरवणं हे काँग्रेस हायकमांडसाठी गरजेचं ठरू शकतं. समजा इथं तुल्यबळ उमेदवार काँग्रेसने उभा केला नाही तर काँग्रेसची मतं फुटू शकतात. अशोक चव्हाण हे जर भाजपकडून चौथे उमेदवार असतील तर चव्हाण देखील काँग्रेसची मतं फोडू शकतात. थोडक्यात काय तर भाजपनं अशोक चव्हाणांना आत्ताच्या क्षणी राजीनामा द्यायला सांगून आणि भाजपमध्ये प्रवेश देऊन साध्य केलेली दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे राज्यसभेचा चौथा उमेदवार निवडण्यात मिळवलेलं यश. या खेळीमुळे एकतर काँग्रेसमधून क्रॉस वोटिंग होऊ शकतं, याशिवाय काँग्रेसच्या राज्य नेतृत्वामध्ये आपापसात संशयाचं वातावरण हे पेरलं जाऊ शकतं. अशोक चव्हाणांच्या भाजपमध्ये प्रवेशामुळे भाजपने साधलेला तिसरा डाव म्हणता येईल तो म्हणजे लोकसभेच्या निवडणुकीचा. अशोक चव्हाणांच्या प्रवेशामुळे नांदेड, हिंगोली, परभणी यासह चंद्रपूरमध्ये भाजपला फायदा होताना दिसू शकतो. अशोक चव्हाणांमुळे किमान 3 ते 4 लोकसभा मतदारसंघ भाजपला एकतर्फी करता येऊ शकतात. पण त्याहूनही महत्त्वाचं म्हणजे अशोक चव्हाणांच्या राजीनाम्यामुळे प्रसिद्ध होणाऱ्या सर्वेंना सुद्धा भाजपला शह देता येईल. डिसेंबर 2023 मध्ये एबीपी आणि सी वोटरच्या सर्वेचे अंदाज प्रसिद्ध झालेले. या सर्वेनुसार महायुतीला 19 ते 21 जागा तर महाविकास आघाडीला 26 ते 28 जागा मिळतील असे अंदाज व्यक्त करण्यात आले. शिंदे आणि दादांच्या पाठिंब्यानंतर सुद्धा भाजपला पुरेसं यश मिळत नव्हतं असंच या सर्वेमधून दिसून येत होतं. त्यानंतर राम मंदिर, जरांगे पाटलांचं आंदोलन, मोदींचं पुन्हा सत्तेत येण्याची दावेदारी असे अनेक प्रयोग केले गेले. पण 2 महिन्यात झालेल्या या प्रयोगानंतर सुद्धा निवडणुकीला 2-1 महिने राहिलेले असताना नुकतेच आलेले सर्वे सुद्धा महाराष्ट्रात भाजपची अडचण कायम ठेवणारे दिसले. नुकताच सी वोटरचा मूड ऑफ नेशनचा सर्वे आला, ज्यामध्ये महाविकास आघाडीच्या 26 आणि महायुतीच्या 22 जागा दाखवण्यात आल्या. यातही काँग्रेसला 12 आणि ठाकरे पवारांना 14 जागा दाखवल्या जात होत्या.
थोडक्यात काय तर 2014 आणि 2019च्या लोकसभेत 2 आणि 1 जागांपुरती मर्यादित राहिलेली काँग्रेस पुन्हा 10च्या वरती जागांवर जाण्याची भीती भाजप हायकमांडसाठी डोकेदुखीची गोष्ट ठरू शकते. सर्वेचे हे आकडे प्रसिद्ध झाल्यानंतर कुठेतरी काँग्रेस अजूनही लढू शकते, जिंकू शकते असं वातावरण तयार करण्यात काँग्रेसला यश येत होतं. जागा वाटपात सुद्धा काँग्रेसचं महत्व हे महाविकास आघाडीत अधोरेखित व्हायला लागलं. इथे समजून घेण्यासारखा मुद्दा म्हणजे जरी महायुतीच्या विरोधात Congress प्लस शरद पवार प्लस ठाकरे गट अशी लढत झाली तरी देखील निवडणुकीनंतर कधीही शरद पवार किंवा ठाकरे गट भाजपसोबत जुळवून घेऊ शकतो, पण काँग्रेसला अधिकच्या जागा मिळाल्या तर भाजप समोर खरी अडचण निर्माण होऊ शकली असती. आता हेच नरेटिव्ह पुसून काढणं आणि स्टेट काँग्रेसला पराभवाच्या नरेटिव्हमध्ये ढकलणं हे गरजेचं होतं, जे अशोक चव्हाणांसारख्या बड्या नेत्याच्या भाजपमध्ये येण्याने सेट झालेलं दिसतं. यामुळे स्टेट काँग्रेसमध्ये आपापसात संशयाचं वातावरण तर तयार होईलच, याशिवाय जागा वाटपात देखील काँग्रेसला आखडती भूमिका घ्यावी लागेल. थोडक्यात अशोक चव्हाणांच्या भाजप प्रवेशामुळे भाजपने हे 3 डाव टाकून लोकसभेच्या मिशन 45चा नारळ फोडलाय असं म्हणता येतं ते यामुळेच. तुम्हाला काय वाटतं, अशोक चव्हाणांच्या भाजप प्रवेशामुळे काँग्रेस अडचणीत येईल का आणि भाजपला त्याचा फायदा होईल का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी bolbhiduचं यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.